महाराष्ट्रातल्या महापालिकांसाठी?
एक लक्षात तुम्हाला म्हणून मी तुम्हाला त्याच्याहीच तुम्हाला प्रश्न विचारायच्या अगोदर उल्लेख केला की ज्या वेळेला मनसे हा युती झाल्यानंतर किंवा ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर ते एखाद्या जिल्ह्यापुरते मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रात हे एकत्र सगळे आम्ही चालू, हा आमचा निर्णय आहे.
नगर परिषदांच्या निवडणुका बघितल्या तर बरेचसे तुमचे पक्ष जे होते महाविकास आघाडीतले ते सत्ताधारी पक्षासोबत गेले, आपले काही पक्ष.
एक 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 लक्षात घ्या, परत सांगतो, आज तुम्ही जर ही नगरपालिका बघितली असेल तर उणी धोणी कोणाची काढली आहेत? आमची काढली का कोणाची काढली? सत्तेमध्ये राहणाऱ्या लोकांनी एकमेकाची उणी धोणी काढली आहेत की नाही? आम्ही तर 123 या जिल्ह्यामध्ये 123 उमेदवार या लोकसभेमध्ये दिले ना, आम्ही तर फाईट केली, पण आपापसात बसून एकमेकाची उणी धोणी कोणी काढली? आपण पाहिलंय, एकाला एक बोलावं लागतं तर मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर दुसरं बोलावं लागतं. आपल्याच चॅनलच्या माध्यमातून आपण बघितलेलं आहे. त्याच्यामुळे ही लढत किती जरी झाली तरी एकमेकाचे कपडे काढण्यासाठी लढाई होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
ज्या पद्धतीने इतर निवडणुकांसाठी सर्व प्रमुख नेते जे होते जळगावला येतात, सभा होतात, दौरे होतात, बैठका होतात, त्या पद्धतीने नगर परिषदांच्या निवडणुकीमध्ये नेत्यांचं दुर्लक्ष झालं का?
असं म्हणता येणार नाही. एकतर आपण पाहिलं असेल नगरपालिकेच्या निवडणुका ह्याच्या अगोदर सुद्धा शिवसेना लढलेली आहे आणि हे स्थानिक याच्यात असतात, त्याच्यामुळे स्थानिक प्रश्न जे आहेत ते स्थानिक तिकडचे आपले जे नेते असतात, आमदार असतात, खासदार असतात, ह्यांना माहिती असतात आणि तो जास्त चांगल्या प्रमाणे ते प्रभावीपणे लोकांच्या जवळ जाऊ शकतात. त्याच्यामुळे शिवसेनेने त्यासाठी जी टीम ठेवली होती ती टीम काम करत होती आणि त्यांनी त्या निवडणुकीत भाग घेतलेला आहे. कारण उद्या पंचायत समितीच्या निवडणुकीला सुद्धा पंतप्रधान आणायला या लोकांना कमी पडणार आहे. कारण आता सगळ्या निवडणुकामध्ये जर ह्यांना हे उतरायला लागलं ह्याचा अर्थ त्यांच्या स्थानिक नेत्यांमध्ये ती धमक नाही आणि आमच्या स्थानिक नेत्यामध्ये धमक आहे, त्याच्यामुळे आम्ही ती त्या स्थानिक लेवललाच निवडणूक ठेवतो.
गिरीश महाजन म्हणतात आता शिवसेनेमध्ये राहिलं काय, म्हणजे सगळं संपलं असं
असं त्यांना वाटतं ना, कारण त्यांचा चष्मा वेगळा आहे. शिवसेनेमध्ये काय राहिलं नाही, मग त्या मीटिंगमध्ये त्यांनी शरद आबांचं नाव घेतलं नसतं ना. विरोधी पक्षनेता हे कोणी उल्लेख केला, मी केला का त्यांनी केलाय? त्यांना विचारा विरोधी पक्ष शरद आबा कुठल्या पक्षात आहेत. म्हणजे त्यांना स्वतःला प्रश्न पडलाय की आपण बोललेलो ते पक्ष राहिला आहे का अजून कोणते विरोधी पक्षनेता आहे? ज्या अर्थी विरोधी पक्षनेता म्हणतात याचा अर्थ आमचा काहीतरी संख्याबळ असणार तेव्हाच विरोधी पक्षनेता आहे ना. महानगरपालिकेसुद्धा संख्याबळ लागतं ना विरोधी पक्षनेत्याला, म्हणजे आमचं अस्तित्व आहे की नाही त्यांनीच सांगितलं की नाही.
सर, आता महाविकास आघाडी झाली समजा तर आता निवडणुका युतीसोबत महाविकास आघाडीसोबत लढल्या जातील, मात्र महापौर कोणाचा असेल महाविकास आघाडीकडून?
एक परत सांगतो, की लग्न झालं, मुलाचं नाव काय ठेवणार हे आतापासून ठरवण्यापेक्षा निवडणुका होऊ दे. आमचा भगवा आम्हाला फडकवायचा आहे, तो फडकवून दे आणि त्याच्यानंतर महापौर कोणाचं काय करायचं काय नाही करायचं ठरवू ना आपण. आताच सगळं सांगून लगेच भांडण लावत काय उपयोग आहे?
सर्व रणनीती सांगितली तर मग ते आमचं प्रोग्रामच सक्सेस नाही होणार.
विजयाचा किती विश्वास वाटतोय सर आपल्याला? कारण आता जर आपण गेल्या निवडणुका बघितल्या, विधानसभा असतील, त्या ठिकाणी आपले सर्व आमदार फुटलेले आहेत, नगरसेवक झालेले आहेत.
एक एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, निवडणूक लढतोय, समोरच्याला आपली धास्ती आहे, ह्याच्यात आपला पहिला विजय आहे. निवडणुका लढणार आणि निवडणुका जिंकणार. अपयश हे माणसाच्या आयुष्यात आल्यानंतर तो यशाकडे पोचतो. आमच्या काही निवडणुकीत आमच्याकडे अपयश आलंय, नक्कीच आम्ही यशाकडे पोचू. आमच्या कार्यकर्त्यांमध्ये, आमच्या नेत्यांमध्ये तो विश्वास आहे आणि येणाऱ्या निवडणुका आम्ही 100% जिंकू.